नमस्कार, Mayurikitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण mangomillkshake बनवत आहोत. गरमीचे दिवस आहेत, आंब्याचा सीझन आहे, तर mangomillkshake तर झालाच पाहिजे. हा मिल्कशेक बनवण्यासाठी मी हापूस आंबा घेतलेला आहे. हापूस आंब्याचे रंग आणि चव अतिशय टेस्टी असतो आणि यामुळे या मिल्कशेकला खूप छान रंगही येतो, दाटसरपणा येतो आणि चवही छान लागते. सर्वात प्रथम आपण आंबे स्वच्छ धुवून कमीत कमी 10 मिनिट आपण ते पाण्यात ठेवायचे आहेत. त्यानंतर आंब्याच्या बारीक फोडी करून आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे आहेत. आंब्याची आपण कोणतीही रेसिपी बनवतो तो शक्यतो हापूस आंबा घेतो, कारण त्याची चवही छान असते, रंगही खूप सुंदर असतो आणि त्याला दाटसरपणा देखील येतो. यामध्ये आता आपण आईस क्यूब टाकून घ्यायचे आहेत. मी आईस क्यूब टाकून घेतले आहेत 4 आणि 2 चमचे थंड दुधामध्ये केशरचे धागे भिजवले होते, ते सुद्धा आपण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला कोणता वेगळा फ्लेवर हवा असेल तर तुम्ही टाकू शकता. केसर पिस्ता इसेन्स टाकू शकता किंवा वेलची जायफळची पूडसुद्धा टाकू शकता. यामध्ये आता मी फ्रेश क्रीम 2 चमचे टाकलेला आहे. त्यामध्येच आपण 1 कपभर दूध देखील टाकणार आहोत. दूध हे गरम करून थंड केलेलं दूध असावं, कोमट किंवा गरम नसावं. त्यातच आपण मिल्क पावडर देखील टाकणार आहोत. आपण वरून साखर वगैरे वापरणार नाही आहोत. हापूस आंबा असल्यामुळे जास्त साखरेची गरज नाही. दुसरा कोणता आंबा तुम्ही वापरत असाल तर थोडी साखर तुम्हाला वरून गरजेप्रमाणे टाकावी लागेल. 2 चमचे मिल्क पावडर मी वापरली आहे. कोणत्याही ब्रँडची तुम्ही मिल्क पावडर वापरू शकता. यामुळे छान क्रीमी टेक्स्चर देखील येतं आणि हलकासा गोडपणा देखील येतो. हे सर्व साहित्य आपण आता मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. मस्त रंग आलेला आहे. आपण ग्लासमध्ये काढून घेऊ. ग्लासमध्ये मी सुरुवातीला आईस क्यूब टाकून घेतलेले आहेत. त्यामध्येच आपण मिक्सरमध्ये सर्व साहित्य जे फिरवून घेतलं आहे ते या ग्लासमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यावर आंब्यानेच आपण हे गार्निश करायचं आहे आणि वरून थोडासा सुका मेवा मी टाकलेला आहे. तुम्ही टुटी फ्रुटीसुद्धा टाकू शकता. अगदी 5 मिनिटात हा मिल्कशेक तयार होतो. तुम्ही हा बनवून फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. सर्व करतेवेळी वरून फक्त तुम्ही आंब्याचे तुकडे आणि ड्रायफ्रूट्स टाकून देऊ शकता. जरूर एकदा करून बघा. आवडल्यास रेसिपीला लाईकसुद्धा करा. मस्त असा आपला टेस्टी दाटसर क्रीमी टेक्स्चरचा mangomillkshake तयार झाला आहे. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक देखील करायचा आहे, तो जरूर करा. भेटू आपण पुन्हा. धन्यवाद.